मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता इकडे नयनताराला सगळं काही समजलेलं असतं. ऐनवेळी मीटिंग कॅन्सल करून नयनतारा रिटर्न घरी आलेली असते आणि जेव्हा घरी येते तेव्हा सगळेजण झिंगाट गाण्यावर डान्स करताना दिसतात. तेव्हा नयनताराच्या लक्षात येतं की इथे नायशाची टीचर कोण आहे ते. आणि इथे आता नयनतारा म्हणत असते, काय गं राधिका, तुला ही अशी टीचर नायशासाठी भेटली का? अगं एकदा जर मला म्हटली असतीस तर हिच्यापेक्षा कितीतरी जास्त प पटीने क्वालिफाईड टीचर मी इथे नायशासाठी अरेंज केली असते. त्यावर लगेच आता ऋषी म्हणत असतो, हे बघ आई, प्लीज असं बोलू नकोस, यामध्ये वहिनीची काहीच चूक नाही आहे आणि प्लीज वहिनीला ह्या सगळ्या गोष्टी नव्हत्या माहिती आणि कमळीनं जर शिकवलं तर काय फरक पडतो. त्यावर नयनतारा म्हणत असते, हे बघ, मी तुझं काहीच ऐकून घेणार नाही. ऋषी, ह्या सगळ्या गोष्टी तू का आणि कशामुळे बोलतोयस? तुझी हिंमत कशी होती ह्या सगळ्या काही गोष्टी बोलण्याची? त्याचबरोबर तुला गोष्टी कळतायत का? तू काय बोलतोयस, कशा पद्धतीने बोलतोयस? अरे ह्या कमळीमुळे तू सुद्धा तसाच होत चाललेला आहेस का? ह्या रोहितला कुठून दुर्बुद्धी सुचली तर ह्या असल्या मुलीसोबत तो लग्न करून आलेला आहे आणि तू सुद्धा त्या कमळीसोबत मैत्री करतोयस आणि त्याचबरोबर ही गावछाप मुल मुलगी गावाकडून आलेली फक्त आणि फक्त पैशासाठी ह्या सगळ्या गोष्टी करत आहे. तेव्हा राधिका म्हणत असते, आई प्लीज कमळीची ह्यामध्ये काही चूक नाही आहे, तुम्ही कमळीला ह्या सगळ्या गोष्टी नका ना बोलू आणि काय फरक पडतो जर इथे कमळीने डान्स शिकवला तर. तेव्हा असं बोलल्याबरोबर आता नयनतारा राधिकाच्या सनकन कानाखाली वाजवत असते आणि ती म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली माझ्यासमोर आवाज वर करून बोलायची? तू समजतेस कोण स्वतःला आणि काय चाललंय हे राधिका? त्याचबरोबर इथून पुढे नायशाला काय करायचं, कोणती टीचर इथे अपॉइंट करायची, त्याचबरोबर तिचं खाणं पिणं स्कूल ह्या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त मीच ठरवते आणि इथून पुढे सुद्धा त्या सगळ्या गोष्टी मीच ठरवेन. मग तुझी हे सगळं काही बोलण्याची हिंमत कशी झाली राधिका, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर रोहितला सुद्धा टोकत असते, कुठल्या जन्मी इथे पाप केलं होतं म्हणून रोहितला ही मुलगी आवडली आणि रोहितला ही मुलगी आवडली असल्या कारणाने तो ह्या मुलीच्या प्रेमात पडला आणि ही असली मुलगी इथे सून करून घरी आणली, असं म्हणून ती आता तिला चांगलंच फैलावर घेत असते. इकडे मात्र कमळीला खूपच जास्त त्रास होत असतो. ती म्हणत असते, हे बघा प्लीज मॅडम, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये वहिनींना काहीच माहिती नव्हतं. त्यावर ऋषीसुद्धा म्हणत असतो, हे बघ आई प्लीज तू असा गैरसमज करून घेऊ नकोस, ह्या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत ना त्या इकडे वहिनीला काहीच माहिती नव्हत्या, वहिनी ह्या सगळ्या गोष्टीच्या मध्ये सुद्धा नव्हते, प्लीज आई तू असं करू नकोस. त्यावर लगेच आता इकडे तो म्हणत असतो, काय वहिनी, वहिनीला ह्या सगळ्या गोष्टी माहिती नव्हत्या? आणि काय गे मुली, तू ह्या आमच्या फॅमिली मॅटरमध्ये अजिबात मध्ये पडणार नाहीस, काही जरी झालं ना तरीसुद्धा तुला ह्या गोष्टीशी काही एक संबंध नाही, तरीसुद्धा तू आमच्या फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये का आणि कशाला पडत आहेस? आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुला चांगलंच ओळखत आहे. तू कशा पद्धतीची मुलगी आहेस, काय करू शकतेस आणि काय नाही हे मला चांगलंच माहिती आहे. तू मोठ्या घरच्या मुलांना इथे तुझ्या जाळ्यामध्ये ओढतेस, त्यांच्याकडे सोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न करतेस आणि त्यांच्याकडून तुला लागणारे पैसे इथे तू बळकावतेस. ह्या सगळ्या काही गोष्टी आता नयनतारा कमळीला बोलत असते. तेव्हा मात्र कमळीला खूपच मोठा धक्का बसतो. इकडे आता ऋषी म्हणत असतो, आई प्लीज तू कमळीला असं नको बोलूस. ह्या सगळ्या गोष्टी कमळी कमळीमुळे नाही होते. तू असं कमळीला का बोलतेस का? तिनं काहीच नाही केलेलं आई, असं आता इकडे तो बोलत असतो. त्यावर आता इकडे लगेचच जो काही जी काही नयनतारा आहे ती म्हणत असते, अच्छा म्हणजे तिने नाही केलं तर मग कोणी केलं? बोल ना, कोणी केलं? ती आपल्या घरामध्ये टीचर होऊन येते आणि आपल्या नायशाला डान्स शिकवण्याचा ती प्रयत्न करते. मग ह्या सगळ्या गोष्टी इथे होत असताना हे सगळं तुला माहिती नाही आहे आणि तू ग, तुझी हिंमत कशी झाली इथे येण्याची? त्यावर आता इकडे कमळी म्हणत असते, मान्य आहे की इथे माझं चुकलंच. खरं तर तुमची परवानगी घेऊन मी इथे डान्स करण्यासाठी यायला हवं होतं, पण मी तसं केलं नाही आहे. खरंच खूप चुकीचं वागलेले आहे. मला एकदा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी इथे विचारायला हव्या होत्या, पण मी तशा केल्या नाही. मला त्यासाठी माफ करा. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट मी तुम्हाला सांगू का? इथे काही जरी झालं ना तरीसुद्धा तुमचा जो काही एक रुपया ना रुपया मी इथे घेतलेला आहे तो मी सगळा परत करेल, असं म्हणून इकडून ती निघून जात असते. तेव्हा नयनतारा म्हणत असते, आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुला सांगते की इथून पुढे आमच्या इनामदारांच्या घरामध्ये एक पाऊलसुद्धा तू ठेवणार नाहीये, समजलं तुला? असं म्हणून आता लगेचच तिथून ती निघून जाण्याचा प्रयत्न करत असते. आता ऋषी मात्र कमळीला आवाज देत असतो. तो म्हणत असतो, कमळी कमळी प्लीज थांब, प्लीज जाऊ नकोस ना, प्लीज मी काय म्हणतो त्या गोष्टी एकदा ऐकून तरी घे ना, असं म्हणून आता लगेचच ऋषी कमळीच्या मागे मागे आलेला असतो. आता ऋषी कमळीच्या मागे मागे येतो तेव्हा मात्र आपण पाहतो की लगेचच आता इकडे कमळी म्हणत असते, का आणि कशासाठी मला तुम्ही थांबवताय, कशासाठी थांबवताय? इथे चूक तुमची आहे. आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे त्यांचं काय चुकलेलं आहे नयनतारा मॅडमचं काही एक चुकलेलं नाही. आणि त्यांनी इथे तुम्ही त्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगायला हव्या होत्या ऋषी सर, खूप चुकीचं वागलेलं आहात तुम्ही, असं सुद्धा आता इकडे ती त्याला सांगत असते. हे सांगितलं एवढे दिवस तुम्ही तुम्ही सांगायला पाहिजे होतं, मी इथे नायशाला डान्स शिकवायला येते ही गोष्ट तुम्ही ते मॅडमला सांगायला पाहिजे होती. त्यावर ऋषी म्हणत असतो, मी सांगणारच होतो. तेव्हा कमळी म्हणत असते, कधी सांगणार होतात, कधी, आत्तापर्यंत का नाही सांगितली? त्यावर ऋषी म्हणत असतो, हे बघ कमळी, प्लीज मला समजून घेण्याचा प्रयत्न कर. त्यावर इकडे आता लगेचच कमळी म्हणत असते, नाही, जर तुम्ही ही गोष्ट कधीच सांगितली असती तर आता इकडे जे काही नयनतारा मॅडम आहेत त्यांनी मात्र इकडे राधिका वहिनीवर हात उचलला नसता आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच नसत्या. त्याचबरोबर त्या बोलतायत त्या अगदी बरोबर बोलत आहेत. तुमच्या गोकुळासारख्या घरामध्ये मला इथे जे काही विघ्न आहे ते आणायचं नाही आहे आणि हे सगळं माझ्यामुळे होतंय. त्यामुळे आता जोपर्यंत मी तुमचे वीस हजार रुपये परत देत नाही तोपर्यंत मला शांतता भेटणार नाही आणि मी ते सगळं केल्याशिवाय शांतसुद्धा बसणार नाही, असं सुद्धा आता इकडे ऋषी त्याला बोल कमळी त्याला बोलत असते. त्याचबरोबर आता इकडे ती म्हणत असते, हे बघा जे काही तुम्ही माझ्यावर उपकार केलेत ना त्या उपकाराचं ओझं माझ्यावर खूप आहे, त्यामुळे मी ते कधी फेडेल आणि कधी नाही ह्या गोष्टी तर मला आता इथे समजत नाहीयेत, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता इकडे दुसऱ्या बाजूला कमळी तर निघून जाते. कमळी निघून गेल्यानंतर नयनतारा आता आतमध्ये जात असते. तेव्हा ऋषी मात्र लगेचच तिच्या मागे येतो आणि ऋषी मागे आल्याबरोबर इकडे तो म्हणत असतो, आई आई प्लीज एकदा ऐकून तरी घे, प्लीज आई मी काय म्हणतोय ते तरी ऐकून घे. त्यावर लगेच आता इकडे नयनतारा म्हणत असते, काय आणि कसलं काय ऐकून घ्यायचं आहे. त्यावर लगेच आता ऋषी म्हणत असतो, हे बघ मी तुला काय सांगतोय त्या गोष्टी एकदा तरी तू समजून घे ना. या सगळ्या गोष्टीमध्ये इथे कमळीची काय चूक होती आणि त्यावर इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राधिका वहिनीची सुद्धा काही एक चूक नव्हती आणि तू अशी का वागलेली आहेस तेच मला काही समजत नाही. त्यावर नयनतारा म्हणत असते, हे बघ तुला काय करायचं आहे ते तू कर, पण त्यावर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणखी एक, तेही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता उद्या रिधिमा येणार आहे आणि रिधिमाला इकडे मी पसंत केला आहे आणि रिधिमाला मी पसंत केलेलं असल्यामुळे उद्या आणि ती तू लवकरच दोघेसुद्धा एकमेकांशी भेटणार आहात. कमळीचा विषय इथे स्टॉप होणार आहे, समजलं? आता ऋषीला तर समजवलेलं असतं. त्याचबरोबर इकडे आता नयनताराने राधिकाला सुद्धा चांगलंच खडसवलेलं असतं. ती म्हणत असते, हे बघ राधिका, काही जरी झालं ना तरी सुद्धा इथून पुढे माझ्याशी बोलायला यायचं नाहीयेस. काही जरी झालं ना एक अक्षरसुद्धा इथून पुढे तू माझ्याशी बोलायला यायचं नाही, समजलं? इथे तू आणि तुझं ते सगळं काही, तुला जे काही करायचं आहे ते तू तुझ्या तुझ्या पद्धतीने कर. इथून पुढे माझ्याशी एक अक्षरसुद्धा तू इथे बोलायला येणार नाहीस, असं आता स्पष्टपणे सांगितलेलं असतं. त्याचबरोबर आपण पाहतो की ऋषी तिथून निघून जातो. ऋषी तर तिथून निघून गेलेला असतो, पण तेवढ्यातच आता इथे राधिका येते आणि राधिकाला हे सगळं काही बोलल्यानंतर सरू आणि त्याचबरोबर मावशी आलेल्या असतात. आता सरू आल्याबरोबर इकडे लगेचच राधिका तिच्या डोळ्यातलं पाणी जे आहे ते पुसून काढत असते आणि तिच्या डोळ्यातलं पाणी ते पुसून काढल्यानंतर आपण पाहतो की ती लगेच निघून जाते. तेव्हा इकडे सरूला मात्र खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. ती विचार करत असते, ह्या सगळ्या गोष्टी माझ्यामुळे तर नाही ना झालेल्या, असा सरूच्या मनामध्ये विचार आलेला असतो. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता कमळी ही हॉस्टेलच्या खोलीवरती जाऊन पोहोचलेली असते आणि कमळी हॉस्टेलवरती जाऊन पोहोचल्यानंतर आता लगेचच इकडे जी काही निंगी आहे ती इकडे धागे धाग्यांशी खेळत असते. हातामध्ये पूर्णतः धागा गुंडाळलेला असतो आणि त्या धाग्याबरोबर ती इथे खेळत असते. आणि तेव्हा लगेचच आता आपण पाहतो की इकडे कमळी तिथे बसलेली असते आणि निंगी तिला म्हणत असते, ए बघ ना ग कमळे, तुझं जे काही बोट आहे ना ते एका हातामध्ये तू घाल ना प्लीज, बघ ना काय होतंय ते. तेव्हा लगेच आता इकडे ती निंगीला म्हणत असते, निंगे आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही, तुला सांगितलं ना आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जा म्हणून तुला सांगितलं ना मी. त्यावर लगेच आता ती इकडे निंगीला बाहेर काढते. आता निंगीला बाहेर काढल्याबरोबर आपण पाहतो की कमळी मात्र ढसाढसा रडायला लागलेली असते. तेव्हा दरवाजाच्या बाहेर काढलेली निंगी धावतच आतमध्ये येते आणि धावतच आतमध्ये आल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे निंगी तिला विचारत असते, झालेला आहे बोल ना कमळे, काय झालेलं आहे, तू अशी रडायला का लागलेली आहेस आणि त्याचबरोबर तू अशी अस्वस्थ नको ना राहू, काय झालंय ते तरी सांग ना, असं सुद्धा आता इकडे ती तिला बोलत असते.
पण इकडे मात्र कमळी काहीच बोलत नाही, खूप जास्त रडत असते. आणि तेव्हा निंगी तिला विचारते, काय झाले ते तरी सांग, का रडतेस ते तरी सांग, अशी का करतेस, ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती तिला विचारत असते. तेव्हा मात्र इकडे कमळी म्हणत असते आणि इकडे नयनताराच्या घरामध्ये झालेला जो काही प्रकार आहे तो सगळा प्रकार आता इकडे कमळी निंगीला सांगण्याचा प्रयत्न करत असते. कशा पद्धतीने इकडे जो काही ऋषी आहे, ऋषी आणि त्याचबरोबर राधिकाला इथे नयनतारा ओरडत होती. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता इकडे नयनताराने राधिकाच्या कानाखाली सुद्धा मारली. ह्या सगळ्या काही गोष्टी आता इकडे ती तिला सांगत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर असंही सांगितलेलं असतं की इकडे फक्त आणि फक्त तू पैशासाठी ऋषीच्या जवळ येतेस आणि त्याचबरोबर पैशासाठी आमच्या घरी येतेस, पैशासाठी इकडे तू फक्त ऋषीसोबत मैत्री केलेली आहेस असं इकडे ती बोलते. त्यावर आता इकडे निंगीला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं. ती म्हणत असते हे सगळं काय आहे. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी त्याचबरोबर आपण पाहतो की आता कमळी म्हणत असते नाही मला ह्या सगळ्या गोष्टीचा खूप जास्त त्रास होतोय. ती म्हणत असते नाही ग कमळे, खरं निंगे खरं सांगू का, आज मला आईची खूप आठवण येते बघ. ह्या मुंबईसारख्या शहरामध्ये आपलं कोणीच नाही आहे. आज मला खूप जास्त एकटं एकटं वाटतंय, खूप जास्त आठवण येते असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा इकडे मात्र जी काही निंगी आहे ती कमळीला शांत करण्याचा प्रयत्न करत असते आणि शांततेत दोघीसुद्धा झोपत असतात. तर आता प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. दुसऱ्या दिवशी एवढं सगळं काही रडून पडून झाल्यानंतर आपली कमळी मात्र लवकरच उठते. कमळी लवकरच उठल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे लगेचच दुसऱ्या बाजूला ती निंगीला उठवण्याचा काम करत असते. ती म्हणत असते निंगे उठ लवकर, किती वेळ झोपायचं आहे, शाळेमध्ये जायचं आहे ना, कॉलेजमध्ये जायचं आहे ना. त्यावर इकडे ती म्हणत असते अगं तुझं काय चाललंय हे, बाई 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 किती आणि काय काय बोलणार आहेस, अगं कॉलेजमध्ये जायचंय, रात्री तर एवढा सगळा काही गोंधळ झाला होता, वेडी आहेस का, आणि मला मला नाही, आणि तू तू बरी आहेस ना, तुला काही झाल्या तर नाही ना. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे ती म्हणत असते अगं ए मी गप्प बस, तू गप्प बस, मी बरी आहे, मला काही नाही झालेलं. अगं हो तुला काही नाही झालेलं, पण तरीसुद्धा मी तुला विचारते, रात्री एवढा सगळा गोंधळ झाला होता ना, म्हणून तू बरी आहेस का असं विचारलंय. अगं हो बाई मी बरी आहे, आणि तुला एक गोष्ट सांगू का? नाही नाही अजिबात नाही हां, तू बरी नाही आहेस, खरं खरं सांग तू बरी आहेस का? त्यावर कमळी म्हणत असते ए मला काय झालेलं नाही आहे गं, मी बरी आहे गं. आणि तुला एक गोष्ट सांगू का, रात्रीच्या काही गोष्टी झाल्या ना, मी त्या गोष्टी रात्रीच विसरून गेलेल्या आहे, आत्ता मला त्या गोष्टी आठवायच्या नाही आहेत आणि स्वतःचा मूडसुद्धा इथे खराब करायचा नाही आहे, समजलं? आपण कॉलेजमध्ये इथे मुंबई शहरामध्ये कशाला आलेलो आहोत, तर शिक्षणासाठी आलेलो आहोत ना, ते शिक्षण घ्यायचं आहे आपण, आणि बाकीच्या कोणत्याही आणि कसल्याही गोष्टीमध्ये डोकं लावायचं नाही आणि त्या विचारसुद्धा करायचा नाही असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता हे सगळं काही बोलल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता निंगी म्हणत असते नाही नाही अजिबात नाही, जोपर्यंत मला माझी पहिली कमळी इथे भेटत नाही, जोपर्यंत पहिली कमळी इथे हसत नाही बोलत नाही, तोपर्यंत मात्र मी अजिबात इथे काहीच ऐकणार नाही किंवा काहीच करणार नाही. खरं खरं सांग, सगळं काही ठीक आहे ना? त्यावर लगेच कमळी म्हणत असते हो गं बाई सगळं ठीक आहे, तू कशाला काळजी करतेस. तेव्हा लगेच आता कमळी म्हणत निंगी म्हणत असते ठीक आहे मग आता तू ठीक आहेस ना? तर मग आता मला एक आनंदा आनंदामध्ये मला पुन्हा इथे दहा मिनटं झोपू दे. त्यावर लगेच आता कमळी म्हणत असते, अगं ए तुला काही झोपेचं पडलेलं आहे, तू वेडी आहेस का, असं करू श कसं करू शकतेस गं? आता लगेचच इकडे निंगी इथे बोलत असते आणि तेव्हा लगेच कमळी म्हणत असते, ए बाई हे बघ, मी इथे कॉलेजला जायला आलेलो आहे, मला शिकून माझ्या ध्येयाच्या जवळ जायचं आहे आणि मी आता इकडे सगळ्या गोष्टी सोडून दिल्या. त्यावर आता इकडे निंगी म्हणत असते, पण तुला एक गोष्ट सांगू का कमळे, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ऋषी सरांना तू जे काही काल बोललीस, जे वागलीस ते खूप चुकीचं होतं बघ. आणि हे बघ, आत्ता इथे आपण जेव्हापासून मुंबईमध्ये आलो तेव्हापासून त्याच्या सगळ्या गोष्टी आठव. ऋषी सरांनी तुझ्यासाठी काय काय आणि काय काय नाही केलं सगळं काही आठव आणि त्या सगळ्या गोष्टी आठवल्यावर मग तू ठरव की ऋषी सरांनी जे काही केले ते खरंच स्वार्थासाठी केले का. त्यावर कमळी सगळं काही आठवायला लागलेली असते. ती म्हणत असते, हो ग हो ग निंगे, तुझं बरोबर आहे, पण ऋषी सरांचं एक वेळा मन चांगलं असेल ग, पण त्यांच्या मनामध्ये काही नसेल ग, पण प्रत्येकजणच तसा विचार करेल असं नाही ना. प्रत्येकाला असं वाटू शकतं की आपण स्वार्थासाठी ह्या सगळ्या काही गोष्टी करतोय. तर निंगी म्हणत असते, हे बघ कमळे, तुला एक गोष्ट सांगू का, ऋषी सर होते म्हणून आपण मुंबईसारख्या शहरामध्ये राहू शकलो, ऋषी सर होते म्हणून आपण मुंबईसारख्या शहरामध्ये बऱ्याच काही गोष्टी करू शकलो, आपलं शिक्षण, आपली फीस आणि ते सगळं काही. मग मला सांग, ऋषी सरांना तू जे काही वागलीस, ऋषी सरांसोबत जे काही बोललीस ते खरंच योग्य का? त्यावर आता कमळी म्हणत असते, हो गं निंगे, तू म्हणतेस ते बरोबर आहे, मला ऋषी सरांसोबत असं वागायला नको होतं. तेव्हा लगेच आता निंगी म्हणत असते, झालं मग तुझी आली ना चूक लक्षात, मग झोपू दे मला थोडा वेळ. ए बाई तू वेडी आहेस का, डोक्यावर पडली आहेस का, कॉलेजला जायचंय, चल उठ लवकर, चल उठ म्हटलंय ना. त्यावर निंगी म्हणत असते, उठणार पण एका अटीवर, तू जोपर्यंत माझी कमळीवाली स्माईल मला फास्टात देत नाही ना तोपर्यंत मी काही उठणार नाही. तेव्हा लगेच आता कमळी म्हणत असते, ए बाई तुझं खूप जास्त होतंय, तू खूप जास्त येड्यासारखं करतेस. तेव्हा इकडे आता लगेच कमळी म्हणत असते, कम निंगे उठतेस का नाही, चल पटकन उठ. आणि तेव्हा हसून बोलते. त्यावर लगेच आता इकडे निंगे म्हणत असते, ये होईना बात, आता माझी कमळी रिटर्न आलेली आहे आणि बघ आता फास्टात जातो आणि फास्टात असं दहा मिनिटात उरकून येतो असं म्हणून निंगी धावतच निघून जाते आणि आलेले असलेले हातरुणं तशीच ठेवते. त्यावर लगेच आता निंग कमळी म्हणत असते, अगं ए तुझे हे अंथरुणं काय तुझा बा येणार आहे का काढायला, आ काय पोरगी आहे नुसती म्हशीसारखी आयती बसते आणि आयतीच सगळं काही मलाच करायला लावते, म्हस कुठली, असं म्हणून आता लगेच असलेल्या कपड्यांच्या ती घड्या घालायला लागते. आपण इकडे पाहतो की निंगी निघून गेलेली असते, तर कमळी मात्र तिचा सगळा काही पसारा आणि सगळ्या काही कपड्यांच्या घड्या घालायला लागलेली असते. तर आता दुसऱ्या बाजूला वळूयात प्रेक्षकांनो. दुसऱ्या बाजूला मात्र इकडे आता अन्नपूर्णाने गुरुजींना कॉल केलेला असतो. अन्नपूर्णाने गुरुजींना कॉल केल्यानंतर आपण पाहतो की अन्नपूर्णा म्हणत असतात, गुरुजी खरं तर इथे मी एक जो काही आपला राजन आहे ना त्याच्या हाताने इकडे प्रसाद पाठवला होता, त्याचबरोबर देवी आईला कौलसुद्धा लावायचा होता आणि इकडे मला खात्री आहे. तेव्हा गुरुजी म्हणत असतात, तुम्ही नका काळजी करू, सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे आणि त्याचबरोबर कौलसुद्धा व्यवस्थित लागलेला आहे, लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित होणार आहे, तुमची नात आणि तुमची सून तुम्हाला लवकरच भेटणार आहे असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो.
तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे राजन आलेला असतो. राजन म्हणत असतो, आई कशी आहेस? तेव्हा ती म्हणत असते, मी तर बरी आहे रे बाळा, पण सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट तुला सांगू का? बघ ना आत्ता काय झालेलं आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही जरी झालं ना तरीसुद्धा आपल्याला इथे गावाला गेलं पाहिजे बघ आई. आपण जर एकदा गावाला गेलो ना तर मग बऱ्याच गोष्टी व्यवस्थित होतील, म्हणजे आपल्याला इकडे सगळं काही डीपमध्ये बघावं लागेल. तेवढ्यातच राजन म्हणतो, आई पण एका दिवसासाठी. तेव्हा इकडे आता नयन अन्नपूर्णा म्हणत असते, एका दिवसासाठी जाऊयात, पण इकडे बाबांची काळजी नको करूस, मी इथे विश्वाला सांगून ठेवेल. तेवढ्यातच ती हे सगळं काही बोलल्यानंतर आता आपण पाहतो की तिथे कामिनी आणि त्याचबरोबर इकडे रागिनी आलेल्या असतात. कामिनी आणि रागिनी तिथे आल्यानंतर आता लगेचच इकडे जो काही राजन आहे तो म्हणत असतो, रागिनी त्याचं काय आहे ना, आईला आणि मला थोडंसं कामानिमित्त एका दिवसासाठी बाहेर जायचं आहे, तर इकडे तू बाबांकडे लक्ष देशील ना, बाबांची काळजी घेशील ना? रागिनी जोरातच ओरडते आणि म्हणत असते, मी? त्यावर लगेच तो म्हणत असतो, हो तूच. तेव्हा लगेच आता इकडे ती म्हणत असते, हो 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 घेईल ना. पण तेव्हा नयनतारा म्हणत असते, अगं हो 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 घेईल नाही म्हणजे हो म्हणतेस की तुझ्या नाहीमध्ये सुद्धा हो की आहे मध्ये सुद्धा नाही हे कळतच नाही. तेव्हा आता लगेच कामिनी तिला म्हणत असते, वहिनी मला एक गोष्ट सांग, खरंच तू कुठे जाणार आहेस? अगं काही नाही, गावाकडे जातो एका दिवसासाठी. तेव्हा आता इकडे कामिनी मनातच म्हणत असते, जा जा जा, जिकडे जायचंय तिकडे जा, तुम्ही कुठेही फिरा, काहीही करा, पण इकडे तुम्ही ज्याला शोधायला चाललात ती आणि तिची मुलगी इकडे मुंबई शहरामध्येच आहे. शेवटी त्या दोघी माझ्याच हातामध्ये लागणार आहेत, ती माझीच शिकार आहे. तुम्हाला किती आणि कुठे फिरायचंय ना तिकडे फिरा, असं म्हणून कामिनी मस्त चहा एन्जॉय करत असते. तर पाहत रहा कमळी.